नमस्कार. आज 1/6/2025. आजचं संगमनेर मार्केटमध्ये आपण शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी, बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. काय माहितलं आम्हाला?
किती रे मग?
300 रुपये माहितला का? कोणती व्हरायटी कोणती? अथर्व. नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आज आपणही मार्केटमध्ये आलेलो आहोत. आज आपण मार्केटमध्ये फिरून मार्केटची संपूर्ण परिस्थिती पाहणार आहोत. आज मार्केटमध्ये नेहमीप्रमाणे टमाट्याची आवक ही कमीच, परंतु अतिवृष्टीमुळे, सततच्या पावसामुळे मालामध्ये जो चिरका निर्माण झाला होता, काळे डाग निर्माण झाले होते, लूजपणा आला होता, ते प्रमाण अजूनही आहे, परंतु त्याचे प्रमाण आता कमी होत चाललेले आहे. साधारणतः आजचं मार्केट हे एक नंबर मालाला 250 ते 300 रुपये इतकेपर्यंत मिळाले. त्याचबरोबर 2 नंबर मालाचे बाजारभाव हे 150 ते 250पर्यंत मिळाले. त्याचबरोबर गोल्टी मालाला 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये गोल्टीप्रमाणे आज मालाला बाजारभाव मिळाला. असेच दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
माल हे पण अजून 10 दिवस माल दिसत मग जुने माला मग मार्केट डाऊन आहे.